हे वरतून पाणी असते इथे. पूर्ण पण पाणी असतं.
हो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि आणखीन एका छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. तर कुठे कुठे जातो हे तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला मग आता आम्ही ऑलरेडी निघालो आहे, पण मी व्हिडिओ स्टार्ट नव्हता केला, तर आता मध्ये थांबलेलो आम्ही, तर मी ते सुरुवात केली आहे. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की आवडेल. जितकं जमेल मी तितकं कॅप्चर करण्याचा प्रयत्न करेल. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया.
बघ बाबू, डोंगर बघ. हो, डोंगर बघ. वाट बघतायत खायला.
सोडून दे त्याला थोडा वेळ, मोकळं सोड थोडा वेळ तसं. देव सोड ना थोडं 5 मिनिटं तसं.
Hello, good morning. तर आज आहे नेक्स्ट डे. तर कालचा प्रवास खूप छान झाला. दोन्ही देवींचं छान दर्शन झालं. फक्त सेकंड देवीला आम्हाला खूप लेट झालं पोचायला, कारण की खूप पाऊस होता, त्यामुळे आम्हाला हळू जावं लागलं आणि अंधार झालेला, त्यामुळे तिथे मला काही जास्त शूट घेता आलेला नाही आहे. पण सुंदर झालं दर्शन, छान वाटलं. आणि आज आहे जेजुरीमध्ये आम्ही. तर जेजुरीमध्ये कसं कसं काय काय करणार आहोत हे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण पाहायला भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निळा घोडा, पावनी तोडा, कमरी करगोटा, मस्तकी तुरा, अंगावर शाल, सदाही लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी,
अंगावर शाल, सदाही लाल, आरती करी, म्हाळसा सुंदरी, देव ओवाळी, सुट्टे पैसे आहेत 50 50, 100 100 म्हणून. त्या बाबाबरोबर घे ना, सुट्टी असतील.
तुमच्याशी मोठे आहेत त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडा. आले सगळे बाकी चालू करायचं ना?
जय.
आयानु बायानु तिला द्या ग तिचा मान, द्या ग तिचा मान, भांग भरा कुंकवान, द्या ग तिचा मान, भांग भरा कुंकवान. चौक भरीला तुझा माणिक मोत्याचा.
गोंधळ मांडला न आम्ही गोंधळाला या. जय मल्हार.
जय मल्हार.
तर आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे आणि छान 2 दिवस कसे गेले कळलंच नाही, कारण की पहिल्या दिवशी दोन्ही देवींचं दर्शन झालं. दुसऱ्या दिवशी मग आम्ही जेजुरीमध्ये होतो, तर ते सुद्धा तुम्ही बघितलं. आणि फक्त पहिल्या दिवशी मला जास्त शूट करता आलं नाही, कारण की दोन्हींचं डिस्टन्स खूप जास्त होतं, तर मग खूप घाई होती. तर मग बाकीच्या गोष्टी मी काही शूट केलेल्या नाही आहे. जितकं मला आलं तेवढं मी शूट केलं आणि ते तुम्ही बघितलं. तर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर मग भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओंसहित. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. बाय.